खऱ्याचे टी व्ही पर्याय आमचा निवाडा तुमचा बुलढाण्यातील जळगाव जामोद येथील पंकज देशमुख यांचा गळफास घेतलेल्या अवस्थेमध्ये मृतदेह आढळला होता या प्रकरणी पोलिसांनी आकस्मिक मृत्यूची नोंद केली होती मात्र ही आत्महत्या नसून घातपात असल्याचा संशय त्यांच्या कुटुंबियांनी व्यक्त केला होता त्यानंतर या प्रकरणाचा तपास संबंधित ठाणेदारांकडून उपविभागीय अधिकारी यांच्याकडे देण्यात आला त्यानंतर ही आत्महत्याच असल्याचं पोलीस तपासातून समोर आल्याची माहिती अप्पर पोलीस अधीक्षक श्रेणी लोढा यांनी दिली आहे मात्र पोलिसांचा तपास चुकीच्या दिशेनं झाला असून या संपूर्ण प्रकरणाची चौकशी सीआय मार्फत करण्यात यावी या मागणीसाठी त्यांच्या पत्नी सुनीता देशमुख यांनी बुलढाण्यात आपल्या परिवारासह अमरण उपोषणाला सुरुवात केली आहे जोपर्यंत मागणी पूर्ण होत नाही तोपर्यंत उपोषण मागे घेणार नसल्याचा पवित्रा सुनीता देशमुख यांनी घेतलाय यांचा मृत्यू दुपारीच झाला होता पण मला त्या संदर्भात काहीच रात्रभरी माहीत हो नव्हतं आणि सतरा तास गावामध्ये ठेवून मला जळगाव जमतमध्ये दाखवण्यात आलेलं नाही त्याच्यानंतर पंचवीस तासानंतर माझ्या घरासमोर डायरेक्ट जे पी एम झालेले शव आहे ते आणण्यात आलेलं आहे त्यानंतर असं माहिती पडलं होतं की यांची जी हत्या झालेली आहे पूर्ण गावामध्ये जी चर्चा होती त्यांच्या शरीरावर अनेक प्रकारच्या जखमा वगैरे होत्या त्यांचा पी एम रिपोर्टमध्ये कुठंच उल्लेख नाही आहे आणि जळगाव जमतमधून यांना अकोला पी एम साठी जे नेण्यात आलं होतं फॉरेन्सिक पी एमसाठी नेण्यात आलेलं होतं असं सांगण्यात आलेलं आहे पण ते पी एम फॉरेन्सिक झालेलं नाही आणि कुठल्याच प्रकारचे फिंगर प्रिंट्स वगैरे तपासासाठी त्यांनी तिथे दिलेली नाही आणि पोलीस प्रशासनानेच माझ्या पतींच्या तपासामध्ये सुरुवातीलाच त्यांनीच घोटाळे केलेले असल्यामुळे आता पोलीस प्रशासनाकडून हा तपास समोर येईल असं वाटत नाही त्याच्यामुळे माझी आता सीआयडीची मागणी भूमिका आता जी माझी मागणी आहे ती सीआयडी तपासाची ठाम राहणारी आहे आणि आता जर माझा जीवही गेला तर मी इथून उठणार नाही माझी मागणी पूर्ण झाल्याशी आहे जोपर्यंत पालकमंत्री येऊन स्वतः मला लेखी निवेदन देऊन सीआयडी तपासाची मागणी मान्य करत नाही तोपर्यंत मी इथून हालणार नाही बुलढाणा जिल्ह्यातील महत्त्वाच्या घटना आणि घडामोडी पाहण्यासाठी तुम्ही निर्भय स्वराज्य या चॅनलला अद्यापही सबस्क्राइब केलं नसेल तर आत्ताच जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल ऐकॉन दाखवायला विसरू नका आणि फेसबुक पेजला शेअर आणि लाईक करा पाहता निर्भय स्वराज्य